नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला एक नवीन रेसिपी बनवायची आहे. ती काय आहे? अळूच्या पानांपासून. अळूची पानं अशी कधी भाजून पाहिलीत का? कधीच पाहिली नसली तर नक्कीच मला कळवा कमेंटमध्ये, तुम्ही अशी अळूची पानं भाजून कधी रेसिपी केली का? भाजायची कशासाठी हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. अगदी तोंडात घातल्याबरोबर इतकी भन्नाट ही रेसिपी लागते, तुम्ही कधीही करून खाऊ शकता अशी रेसिपी होणार आहे. बाहेरसुद्धा नेऊ शकता प्रवासाला ही रेसिपी. आता भाजल्यानंतर पहा, पानं एकदम नरम झालेली आहेत. नरम पानं कशासाठी करून घेतलेली आहे ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आता नरम पानं झालेली आहे, त्याची देठं काढून टाकायची आपल्याला. देठांमध्ये जास्त थोडा खाजरापणा असतो आणि पानांमध्ये थोडा कमी असतो, म्हणून आपल्याला अळूच्या वडीची पानं घ्यायची आहे, भाजीची पानं घ्यायची नाही. भाजीची पानं जास्त खाजरी असतात. अळूच्या वडी बनवतो त्याची पानांचं खाज थोडी कमी असते, नाहीतर मग आपल्या घशाला खवखवणार. आता भाजून घेतल्यामुळे खाजही थोडी कमी होते आणि पानंही छान मऊसूद होतात. त्या रेसिपीला पानं थोडीशी मऊसूर लागतात. आता काय रेसिपी बनवायचे तुम्ही थंबनेलला पाहिलंच आहे काय करणार आहे ते मी. आता बाऊलमध्ये ही पानं आपल्याला घ्यायची आहेत काढून घालून, आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे पहा. पहिलं छान एक टमॅटो घेतलेला आहे, तो आपल्याला वाटायचा आहे, बारीक अगदी वाटायचा आहे. अर्धा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा घातलेला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि आलं, कढीपत्त्याची भरपूर पानं ती सुद्धा आपल्याला वाटून सगळं घ्यायचं आहे. आता मी घातलेलं आहे पहा 2 चमचे बेसन पीठ आणि 4-5 चमचे तांदळाचं पीठ. आपल्याला 2 पीठच घालायची आहे, जास्त काही घालायचं नाही. ओवा हातावर चोळून घातलेला आहे आणि थोडं आपल्याला सफेद तिळही घातलून घेतलेले आहेत. हळद, घरगुती मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडंसं बेडगी मिरचीचा मसाला घातलेला आहे आणि हे पहा चवीनुसार मीठही घालून घेतलेलं आहे. आता आपण वाटण केलं होतं टॅमॅटो आणि आलं, कांदा, लसूण, मिरची, थोडंसं जिरंही घातलेलं आहे मैत्रिणींनो वाटायला.
असं सगळं वाटण घालून घेतल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं नाही. जर तुम्हाला पाणी लागलं तर थोडं असं शिंतोडे शिंपडूनच करायचं आहे. आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे, पातळ मळायचं नाही. मैत्रिणींनो, एकदम चवीला कुरकुरीत मस्त अशी रेसिपी होते. तुम्ही बघितल्या बघितल्या करून पाहाल अशी रेसिपी होणार आहे आणि झटपट होते, काहीही वेळ न लागता अशी रेसिपी होणार आहे. आता थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं पीठ कोरडं पडत नाही. थोडं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपले सगळे मसाले आणि अळूची पानांचा सगळं असा स्वाद त्याच्यामध्ये उतरणार. आणि पुढची कृती करायला घेऊ. आता झालेले आहे 5 मिनटं ठेवून परत थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि रेसिपीला सुरुवात करायची आहे. पहा कसे पीठ मळून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण त्याचं काय बनवायचं आहे, नक्कीच वेगळी रेसिपी आहे आणि तेवढीच खमंग कुरकुरीत. मी आता घेतलेला आहे हे पहा साचा चकलीचा. आपल्याला अळूच्या पानांपासून चकली बनवायची. कधी विचार तरी केला का तुम्ही ही अळूच्या पानांची चकली? नक्कीच केला नसेल तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, अशाच नवनवीन रेसिपी आणि साध्या सोप्या घरातल्या साहित्यामधून करायला सोप्या अशाच रेसिपी मला आवडतात, कारण जास्त तामझाम करायला आता कोणाला वेळ नाही. आपल्या मैत्रिणींनी ऑफिसला जाणाऱ्या असतात, लहान मुलं असतात, आजी आजोबा असतात, म्हणून सगळं करता करता तर अशा साध्या सोप्या रेसिपी केल्या तर सगळ्यांना आवडतातही आणि घरातल्याच साहित्यापासून झालेली ही रेसिपी आहे. नक्कीच करून पहा. छोट्या छोट्या अशा चकल्या पाडा, मोठ्या पाडायची काही गरज नाही आणि तुम्हाला आवडल्या तर मोठ्याही पाडू शकता, पण छोट्या छोट्या केल्या का दिसायलाही छान दिसतात आणि खमंग कुरकुरीत होतात. आता झटपट मी चकल्या घालून घेणार आहे पाडून आणि आपल्याला तळूनही घ्यायच्यात त्या. चकल्या घालून झाल्या, पाडून झाल्या का पहा, मस्त पटापट होत आहेत, काहीही वेळ लागत नाही मैत्रिणींनो. आता झालेलं आहे पाडून, तेलही गरम झालेलं आहे. पहा, पाहिलेलं आहे मी तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आता थोडंसं पीठ घालून पाहिलेलं झालेलं आहे तेल गरम. जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही, आधीच ठेवायचा आहे गरम करून आणि आपल्या चकल्या घालून घ्यायच्या आहेत.
चकल्या घालून घेतल्यानंतर बुडबुडे असे येतात. आपल्याला लगेच चमचा झारा घालायचा नाही आहे हलवायला. थोडंसं असं बुडबुड्या कमी झालं आहे का आपल्याला झारा घालून उलट्या पालट्या करायच्या आहे आणि खरपूस भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरती, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही, नाहीतर आपल्या चकल्या जळतील. मैत्रिणींनो, चकलीला छान कलर येतो तो कशाने येतो? आपला टॅमॅटो आणि मसाल्याने. भारी टॅमॅटोचा कलर आलेला आहे, जसं काय टॅमॅटोचा चकल्याच बनवलेल्या आहेत, पण आपण बनवलेलं आहे टॅमॅटो आणि अळूच्या पानांपासून भन्नाट रेसिपी. नक्कीच करून पहा, सगळ्यांना आवडणारी रेसिपी. चहाबरोबर खा, प्रवासाला घेऊन जा किंवा अशी स्टोअर करून खा. कधीही पटकन काही मुलांना खायला नसलं तर तुम्ही देऊ शकता आणि तुम्हीही स्वाद घेऊ शकता. पहा मैत्रिणी, तुम्हाला जर अशी आळूच्या पानांची चकली आवडली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणींसोबतसुद्धा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर शेअर करत जा. त्यांनाही कमेंट करायला सांगा जर त्यांनासुद्धा आवडला तर. नक्कीच भन्नाट रेसिपी झालेली आहे मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली तर करून पहा. मैत्रिणींनो, ह्याच्यात काही बदल करायचा असला तरीसुद्धा सांगा. आता व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला तोपर्यंत छान वाटला का नाही? धन्यवाद तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. आता मी सगळ्या चकल्या तळून घेणार आहे अशा खरपूस. चकल्या तुम्ही ह्या महिनाभरसुद्धा स्टोअर करून ठेवता. आपल्याला कुठे जायचं असलं तर काय करायचं हा प्रश्न पडतो. तर असं काही वेगळं वेगळं करून नेलं तर लोकांना कळणारसुद्धा नाही का ह्या आळूच्या पानांच्या चकल्या आहेत. आणि तेही चकित होतील का आळूच्या पानाच्या चकल्या असं म्हणून तुम्हाला शाबासकी नक्कीच मिळेल. आता झालेल्या आहेत आपल्या चकल्या तळून. पहा किती सुंदर आणि तेवढ्याच कुरकुरीत झालेल्या आहेत. आपण जशा बाहेरच्या चकल्या आणतो त्याचप्रमाणे झालेल्या आहे दिसायला आणि सुगंधही अप्रतिम सुटलेला आहे मैत्रिणींनो. नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
आता आपण मुलांना देऊ खायला. पहा, मी तुम्हाला तोडूनही दाखवते. पटकन असा तुकडा मोडतोय, ह्याचा अर्थ कुरकुरीत झाल्याच आहेत. माझी नातवंडाला धीर धरवत नाही आहे आता खायला द्यायला, त्यांनासुद्धा देणार आहे आणि तुम्हीसुद्धा करून पहा. छानच रेसिपी झालेली आहे, खमंग कुरकुरीत आणि चटपटीत. आता मैत्रिणींनो, मला एक लाईक जरूर करा आणि कमेंटही करा. आता मी स्टोअर करून ठेवणार आहे. तुम्हाला आवडलं तर तुम्ही गोल चकल्या न करता अशा थोड्या थोड्या छोट्या छोट्या नुसत्या चकल्यांचे तुकडे केले ते सुद्धा तळून स्टोअर करू शकता. आता मी तुम्हाला सांगणार आहे स्वास्थ्यम आयुर्वेदिक सेंटर पंचकर्मा विरार वेस्ट. नक्कीच भेट द्या, तुम्हाला.